श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण दररोजची देवपूजा करा किंवा नका करू, पण या सवयी स्वतःला नक्कीच लावून घ्या. या सवयीने नक्कीच आपण देवपूजा केली नाही तरी देवपूजा केले इतपत आपल्याला पुण्य प्राप्त होईल. आपलं जीवन तेजस्वी, यशस्वी, समाधानी हो हीच प्रत्येकाला म्हणजे बघा आपल्याबरोबरच्या प्रत्येक व्यक्तीला ही देवी अनुभूती मिळायलाच हवी. सकाळी उठताच पहिला दृष्टिक्षेप आपल्या हातावर टाका आणि मनातल्या मनात कराग्रे वसते लक्ष्मी हा क्षण म्हणजे दिवसभराच्या कर्माचं देवी आरंभ बिंदू. हात पाहणे म्हणजे स्वतःच्या सामर्थ्याचं दर्शन आणि लक्ष्मीचे स्मरण म्हणजे दिनदर्शिकेवर साक्षात शुभशक्तीचं स्वाक्षरी करणं. त्यानंतर अगदी आपल्याला आता बघा भूक लागली नसेल तरी रोज एक वेळ फक्त पाण्याच्या घोटावर देवाचं स्मरण करा. हे केवळ उपवास नव्हे तर चैतन्याला अन्न देणं आहे. पाणी, स्मरण, देवी ऊर्जा. आता त्यानंतर बघा घरात एक छोटंसं झाड लावा. मग तुळस, मोगरा किंवा अपराजिता याच्यात फक्त ऑक्सिजन नसतो तर देवतेचं वास्तव्य असतं. रोज त्याला पाणी घालणं म्हणजे रोज देवांशी संवाद साधण्यासारखंच आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये बाकी कोणतंही रोपटं नसलं तरी देखील चालेल, पण तुळशीचं रोपटं तर आपल्या घरात असायलाच पाहिजे. दररोज एक चिमूटभर गूळ किंवा मग साखर, पिठी साखर दाराच्या बाहेर टाका, म्हणजे थोडक्यात मुंग्यांना टाका. मुंग्या त्या यमाच्या दूतांपासून संरक्षण करणारे देवीचं प्रतीक असतात. सकाळी आंघोळीनंतर देवासमोर उभं राहून स्वतःचा हात हृदयावर ठेवून धन्य आहे हा जन्म असं म्हणा. ही एक घोषणा आहे आणि अशा घोषणांनी ब्रह्मांडात कंपन एक निर्माण होतात. आता दर आठवड्याला एक वेळ अशी ठेवा जिथे कोणालाही न सांगता एखादं गुप्तदान करा. गुप्तदान म्हणजे अहंकार विरहित दान. हे दान देवाच्या विशेष कृपेस पात्र ठरतं. घरात, देवळात किंवा पूजास्थळी एक पाण्याचा तांब्या कायम ठेवा आणि दररोज बदला. हे पाणी फक्त पवित्र नाही तर घरात नकारात्मक ऊर्जा निघण्याचं साधन बनतं. त्यामुळे देवघरात एक छोटा तांब्या भरून त्याच्यावरती झाकून ठेवायलाच पाहिजे. रोज झोपण्याआधी उजव्या हाताच्या अंगठ्याने कपाळावर हलका स्पर्श करा आणि शुभरात्री नारायण म्हणा. हे केवळ शुभेच्छा नाहीत तर आपल्या मेंदूला दिवसभराचा भार उतरून देतात आणि देवी स्वप्नांना आमंत्रण देतात.
तर अशा प्रकारे आपण शुभरात्री नारायण म्हणायलाच पाहिजे. आपलं घर सुगंधी ठेवा. रोज एक वेगळा सुगंध वापरा. दररोज वेगवेगळ्या गंधामुळे मनाला नवीन अनुभूती मिळते. गंध हे देवतेचं आवडतं माध्यम असतं, त्यामुळे घरात सुगंधी वातावरण नक्कीच राहू द्या. शक्यतो संध्याकाळी अन्न शिजवत असताना गीतेचे एक श्लोक ऐका किंवा म्हणा. अन्नामध्ये त्या क्षणी ऊर्जा स्थिर होते. श्लोकामुळे ते अन्न अगदी प्रसाद बनतं. त्यामुळे श्लोक जर नाही ऐकणं झालं तर तुम्ही मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ हा मंत्र तरी म्हणा. मुख्य दरवाजाला मिठाच्या पाण्याने पोछा लावा. मीठ हे नकारात्मक शोषून घेणारे शक्ती केंद्र आहे. दरवाजातून फक्त पाहुणेच नव्हे तर ऊर्जा देखील प्रवेश करतात. रात्री झोपण्यापूर्वी आत्मपरीक्षण करा. मी आज नेमकं काय चांगलं केलं? हा क्षण म्हणजे अंतरात्म्याशी देवासारखा संवाद, विवेकाला जागृत करणारा दिव्य आरसाच आहे. त्यामुळे नक्कीच स्वतः परीक्षण करा. आंघोळीनंतर सौंदर्य प्रसाधनाऐवजी प्रथम चंदन कपाळावर लावा. चंदनाचा गंध म्हणजे देवी जागृतीची साक्ष. कपाळावर लावल्यानं तिसऱ्या डोळ्याचा स्पंदनशील दरवाजा उघडतो. त्यामुळे बघा, नक्कीच प्रयत्न करा डोक्या आपण एक टिळक चंदनाचा लावण्याचा. दर शुक्रवारी सकाळी पांढऱ्या फुलांचा एक गजरा देवीच्या नावाने मंदिरात दान करा. हे केवळ स्त्रीत्वाचं पूजन नाही तर धन, समृद्धी आणि सौंदर्य याचं गुप्त दरवाजा उघडण्याचा मंत्र आहे. देवी ही लक्ष्मीचं स्वरूप आहे. तिचं पूजन म्हणजे भरभराटीचं आमंत्रण. ही सगळी सवय ऐकताना तुमच्या मनात कधी ना कधी हलकं पाऊल पडलेला असेल, एक गूढ शांती पसरली असेल, हेच देवाचा संकेत असतो. देवपूजेवर नाही तर पवित्र सवयीवर प्रसन्न होतो. या सवयी म्हणजे फक्त क्रिया नाही, त्या दैनंदिन जीवनात देवतेचं अस्तित्व जागृत करणारे मंत्र आहेत. त्यामुळे बघा, आपण या सवयी स्वतःला लावून घ्यायलाच पाहिजेत. अगदी प्रत्येक सवयीमागे एक देवी रहस्य आहे आणि तुम्ही जेव्हा त्या सवयी आपल्या जीवनात स्वतः लावून घेताल तेव्हा देवाला तुम्हाला पाहणं भागच पडतं. आजपासून एकतरी सवय तुम्ही लावून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करा. बघा आयुष्यात कशी गूढ सकारात्मकता पसरते, कसा देव दररोज तुमच्या आयुष्यात प्रगट होतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.